Nagpur जिल्ह्यात कुही तालुक्यातील गट ग्रामपंचायत किन्ही या गावामध्ये प्रशासनाच्या दुर्लक्षतेमुळे नागरिकांच्या घरी पिण्याचे दूषित पाणी येत असल्याने किन्ही गावातील नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. गावातील नागरिकांनी ग्रामपंचायतला वारंवार सूचना देऊन सुद्धा ग्रामपंचायत कार्यालयाने लक्ष दिले नाही. अतिशय गढूळ पाणी ग्रामपंचायतीच्या वतीने लोकांच्या घरात पोहोचत आहे. यामुळे नागरिकांच्या प्रकृतीवर परिणाम होत आहे. एखाद्या नागरिकास जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न किन्ही गावातील नागरिकांना पडला आहे. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, nagpur.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.